लोकसभेचा धुरळा उडत असताना अपक्ष आमदार किशोर जोरगेवार मात्र निवांत आहेत, असे का? या प्रश्नावर आमदार जोरगेवार म्हणाले, महायुती समर्थक आमदार असलो तरी भाजप उमेदवार अथवा घटक पक्ष यापैकी कुणीही प्रचार अथवा मदतीसाठी बोलवले नाही. माझा कुठला मोठा पक्ष अथवा जातीय वोट बँक नसल्याने बेरजेच्या गणितात आपल्याला मोजले जात नसल्याचा तर्क त्यांनी बोलून दाखविला. यावर सुधीर मुनगंटीवार यांना प्रश्न केला असता त्यांनी सडेतोड उत्तर दिले, मी संपर्क केला नाही, कारण त्यांचे अतिशय जवळचे उजवे हात असणारे माझ्यावर अतिशय निम्न शब्दात टीका करतात. मी काय समजायचे? पाठिंबा समजायचा की शिव्यांचे प्रेम समजायचे? माझ्यासाठी पद महत्त्वाचे नाही. तुम्ही खोटा नाट लिहायचा आणि मी फक्त खुर्चीसाठी तुमच्या सोबत बसायचं. मला असं राजकारण नको. मला जनतेच्या हिताचे राजकारण करायचे आहे. अशा शब्दात मुनगंटीवार यांनी जोरगेवार यांचा समाचार घेतला. तुम्ही आज कराल तर उद्या भराल, असा अप्रत्यक्ष इशारा मुनगंटीवार यांनी दिला.
नाराजाचा विषय नाही. त्यांचे सहकारी, अतिशय घनिष्ठ सहकारी, त्यांचे उजवे हात हे आमच्यावर प्रचंड निम्न शब्दाची खोटी टीका करतात. अपेक्षा ही आहे की त्यांनी त्यांना सांगावं, राजकारणामध्ये आपण एवढीही खालती येऊ शकत नाही की आम्ही शेवटी विकास केला आहे. मी कधी सेटिंग फिटिंगचं राजकारण केलं नाही. मला विजय पराभवाची चिंता तर 95 पासून नाही आहे. त्यामुळे मला प्रश्न एकच आहे की तुमचा उजवा हात म्हणणारा व्यक्ती जर माझ्यावर इतकी निम्न घाणेरडी टीका करतो आणि मी मात्र माझ्यासाठी, माझ्या खुर्चीसाठी मी अशा पद्धतीचं सिटिंग फिटिंग करावं हे मला आवडत नाही. जर जनतेला नाकारायचं असेल तर नाकारेल. जनतेला विकासाच्या ऐवजी या ठिकाणचं राजकारण असंच पाहिजे असेल तर त्याला आपल्या हाती काय आहे, तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. त्यांना जर वाटलं की ठीक आहे, त्यांनी प्रयत्न करून माझ्या विरोधी उमेदवारांना मदत करावी, तो त्यांचा लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार आहे. तो जर तुमचा उजवा हात टीका करतो आणि तुम्हाला माहीत नसेल असं म्हटलं तर मग ते योग्य नाही. नाही, जोपर्यंत त्यांचं लिखाण थांबत नाही तोपर्यंत संपर्क करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शेवटी मी सुद्धा एक स्वाभिमानी आहे. खोटी टीका, निम्न टीका मी सहन करणार नाही, हे मात्र नक्की. ते आत्ता मदत करणार नाही, मी पुढे मदत करणार नाही.